विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. टीईटी पात्रता परीक्षेच्या या सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉगी या विषयाअंतर्गत बुद्धिमत्ता या घटकाविषयी चर्चा करणार आहोत. तर पहा, व्यक्तिगत भेदामध्ये बुद्धिमत्ता हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला गेलेला आहे. आता व्यक्तिगत भेद म्हणत असताना बुद्धिमत्तेच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता ही वेगवेगळी असते आणि या बुद्धिमत्तेसंदर्भात परीक्षेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत याची आपण या व्हिडिओच्या शेवटी चर्चा करणार आहोत. सुरुवातीला बुद्धिमत्तेचं स्वरूप आणि व्याख्या याविषयी याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला काही कोडं सांगणार आहे. तर कोडं ऐका तुम्ही. हा, पिसे आहेत पण पक्षी नाही, उडतो पण सजीव नाही, रंग शुभ्र पण बगळा नाही, क्षणात सारे झिडकारून हकलतात पण कावळा नव्हे, सांगा हे कोण आहे? मग असं जे काही कोड्या स्वरूपामध्ये बुद्धीला व्यायाम देण्याच्या उद्देशाने विद्यार्थ्यांना विचारलं जातं, या कोड्याचे उत्तर देण्यासाठी आपल्याला थोडंसं डोकं हे आपलं खाजवावंच लागतं. मग याचं उत्तर काय असेल सांगा बरं? तर याचं उत्तर आहे बॅडमिंटनचं फूल. आता आणखी एक कोडं मी तुम्हाला घालते, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. काळा आहे पण कावळा नव्हे, लांब आहे पण साप नव्हे, फुले वाहतात पण भगवान नव्हे, तेल ओततात पण हनुमान नव्हे, तर मग हे कोण? याचं उत्तर तुम्ही सांगायचा. आता यापुढे आपण बुद्धिमत्तेच्या व्याख्या पाहूयात. नेमकं बुद्धिमत्ता म्हणजे काय बरं? आता बुद्धिमत्ता ही मनुष्याला मिळालेली एक देणगी आहे आणि या देणगीमुळे तो सगळ्या प्राण्यांमध्ये कसा ठरलाय? सर्वश्रेष्ठ ठरलेला आहे. मग ही बुद्धी म्हणजे नेमकं काय? तर पहा, जर्मनीमध्ये अठराशे एकोणऐंशी साली वुंट यांनी मानसशास्त्राची प्रयोगशाळा सुरू केली, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले. तेव्हापासून मानसशास्त्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग हे व्हायला सुरुवात ही झालेली आहे आणि त्या संशोधनामुळे बुद्धिमत्तेच्या ज्या काही व्याख्या आहेत त्या व्याख्यांमध्ये बदल हे घडत गेलेले आपल्याला दिसून येतात. मग बुद्धिमत्तेच्या ज्या काही वेगवेगळ्या व्याख्या आहेत त्या व्याख्येमध्ये वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या व्याख्या सांगितलेल्या आहेत. मग याच्यामध्ये काही व्यक्ती किंवा काही बालकं कुशाग्र बुद्धीचे म्हणजे हुशार असतात, काही सामान्य असतात, काही एकदम मंद बुद्धीचे असतात. म्हणजे कोणत्याही वर्गातील सगळ्या मुलांची बुद्धिमत्ता ही कधीच सारखी आढळून येत नाही. विद्यार्थ्यांची जी काही बुद्धिमत्ता आहे आणि त्यांची जी काही शालेय प्रगती आहे याच्यामध्ये खूप जवळचा असा संबंध आहे. म्हणजे आपण जनरली असं म्हणतो की परीक्षेमध्ये खूप गुण मिळवणारे विद्यार्थी हे खूप बुद्धिमान समजले जातात आणि थोडेसे कमी गुण मिळवणारे विद्यार्थी हे बौद्धिकदृष्ट्या थोडेसे मागे असतात असं आपण समजतो. मग नेमकं ही बुद्धिमत्ता म्हणजे काय? तर अल्फ्रेड बिने हा जो काही फ्रेंच मानसशास्त्रज्ञ आहे याला बुद्धिमापन शास्त्राचा जनक देखील म्हणतात. यांच्यामध्ये बुद्धिमत्ता काय आहे? आता याच्यावर हे सगळ्या डिस्कशनवर पण वेगवेगळे प्रश्न विचारले आहेत ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये. अल्फ्रेड बिनेंच्या मते काय, बुद्धिमत्ता ही एक वैचारिक शक्ती आहे, म्हणजे आपल्याला ती शक्तीचा वापर करायचा आहे, विचार करायचा आहे. मग ती कुठे कुठे वापरते ती? तर व्यक्तीला समस्या सोडवण्याच्या हेतूने विशिष्ट मार्गाची निवड करणे. आता बघा, मी तुम्हाला कोडं विचारलं तर तुम्ही त्याच्या त्या पद्धतीने विचार करायला लागले, त्या दिशेने प्रयत्न करणे. दुसरा आहे समस्या सोडवत असताना क्रियाशील राहून समायोजन साधणे. एखादी समस्या सोडवायची असल्यास आपल्याला सतत क्रियाशील राहावं लागतं आणि काही काही वेळेस असे अडथळे येतात की त्यावेळेस आपल्याला ताठर राहून चालत नाही, आपल्याला लवचिक व्हावं लागतं समस्या सोडवण्यासाठी. तिसरा मुद्दा आहे स्वतः आत्मपरीक्षण करून स्वतःच्या कृतीची आपल्याला चिकित्साही करावी लागते आणि ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्या वेळेस आपल्या स्वतःला आपल्याच चुकांची दुरुस्ती करावी लागते. याचे सामर्थ्य ज्यावेळेस प्राप्त होते ना त्यावेळेस आपल्याला ती बुद्धिमत्ताही प्राप्त होते असं यांचं म्हणणं आहे. म्हणजेच बिनेंच्या म्हणण्यानुसार काय आहे तर समस्या सोडवत असताना निर्णय शक्ती, समायोजन साधण्याची क्षमता, अभिक्रमशीलता हे त्यांचे मुख्य मुद्दे आहेत. हे साधण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता आहे. तर अल्फ्रेड बिनेंचं म्हटलं तुम्हाला समजलंय का? ही वैचारिक शक्ती आहे आणि समस्या सोडवण्याच्या हेतूने याचा वापर तिथं केला गेलेला आहे. पुढे पहा, याच्यामध्ये हेच म्हटलेलं आहे की बिने यांच्या मते बुद्धी समस्या सोडवताना आपल्याला तीन दृष्टीने मदत करते. विशिष्ट मार्गाची निवड करायला लावते, कृतिशील राहून समायोजन साधण्यासाठी मदत करते आणि कृतीची चिकित्सा करून जरूर तेथे चुका दुरुस्त करते. म्हणजेच काय, अभिक्रमशीलता, निर्णय शक्ती, आकलन क्षमता आणि समायोजन साधण्याची क्षमता म्हणजे बुद्धी, हे चार मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत बिनेंच्या म्हणण्यानुसार. अभिक्रमशीलता, निर्णय शक्ती, आकलन क्षमता आणि समायोजन साधण्याची क्षमता. आता पुढे पहा, अं, हे झाले चार मुद्दे: initiative, judgement, ability to comprehend आणि ॲडॅप्टेबिलिटी. तुम्ही एखाद्या परिस्थितीला किती ॲडॅप्टेशन करता, किती अनुकूल होता. जर तुम्ही अनुकूल झाले नाहीत तर तुम्ही तिथं जगू शकणार नाही किंवा तुम्ही तग धरू शकणार नाही असे यांचं म्हणणं आहे. म्हणजे बुद्धिमत्तेमध्ये हे खूप महत्वाचे घटक तिथे सांगितले. या घटकाशिवाय आपण कोणतंही कार्य, कोणतीही समस्या सोडवू शकत नाही. पुढे बघा, स्टर्न यांनी काय म्हटले. आता ही व्याख्या आहेत ना, या व्याख्येवर प्रश्न विचारले गेलेले असतात की ही व्याख्या कोणाची आहे. तर स्टर्न यांचं काय म्हणणं आहे, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगळ्या प्रकारे विचार करण्याची क्षमता. म्हणजे जीवनातील नवीन समस्या आणि जी काही नवीन समस्यानुसार जी काही परिस्थिती बदललेली आहे, समस्या कशामुळे आली, परिस्थिती बदलल्यामुळे समस्या आली, बदलती परिस्थिती यांच्याशी समायोजन करण्याची सर्वसामान्य शक्ती ही प्रत्येक व्यक्तीला थोड्याफार प्रकारे तिथे बुद्धिमत्ता ही शक्ती दिलेली असते, निसर्गतः असते, ती अनुवंशिकरित्या असते.
तर ही समायोजन साधण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता आहे. बिनेंच्या याच्यामध्ये आपण चार मुद्दे पाहिले. आता स्टर्नचा जो आहे बुद्धिमत्तेच्या व्याख्येशी संबंध कसा जोडायचा? समायोजन क्षमता बदलत्या परिस्थितीचे लक्षात ठेवायचं. विशिष्ट मानसशास्त्रज्ञाच्या व्याख्येतले एखादे की पॉइंट शोधायचे आहेत जेणेकरून आपल्याला ती व्याख्या लक्षात राहील. पुढे पहा, बर्ट बर्ट काय म्हणतायत? बर्ट यांचं असं म्हणणं आहे की जन्मजात अष्टपैलू मानसिक क्षमता, म्हणजे जन्मजात आहे. बर्ट यांचं म्हणणं आहे की जन्मजात क्षमता आहे बुद्धिमत्ता, म्हणजे वेगळं काही त्याला करायचं नाही. बाकीच्यांचं म्हणणं काय परिस्थितीनुसार आहे. टर्मन यांचं काय म्हणणं आहे? टर्मन यांचं असं म्हणणं की अमूर्त विचार करण्याची क्षमता. अमूर्त म्हणजेच काय? एकदम असं आपण जे डोळ्यांनी आपल्याला दिसत नाही ते. आता अमूर्त म्हणजे थोडक्यात तुम्हाला समजून सांगते, अध्यापनाचं एक सूत्र आहे मूर्ताकडून अमूर्ताकडे. उदाहरणार्थ गणितामध्ये एक संकल्पना आहे बेरीज वजाबाकी किंवा आणखी थोड्या हायर लेवलच्या संकल्पना असतात बीजगणितातल्या. तर ह्या अमूर्त पातळीवरच्या संकल्पना आहेत. ह्या संकल्पना समजण्यासाठी आपल्याला मूर्ताकडून अमूर्ताकडे जावं लागतं. म्हणजेच मूर्त म्हणजेच काय, डोळ्यांनी दिसणाऱ्या गोष्टी, आणि त्याच्याकडून आपल्याला अमूर्त संकल्पना करायची. उदाहरण काय दिलं मी, गणितातल्या क्रिया बेरीज वजाबाकी. मग बेरीज म्हणजेच काय, मिळवणे. मग मुलांना आपण दोन चॉकलेट, दोन पेन, दोन वह्या, दोन फुलं, दोनात दोन मिळवले की चार होतात. ही क्रिया जी आहे बेरजेची ती मूर्ताकडून अमूर्ताकडे. हे थोडं उदाहरण दिलं मी तुम्हाला अमूर्त म्हणजे काय हे समजण्यासाठी. म्हणजेच ती अमूर्त पातळीवर विचार करण्याची शक्ती म्हणजे बुद्धिमत्ता आहे असं टर्मन यांचं म्हणणं आहे. पुढची व्याख्या आहे वुड्रो. वुड्रो यांचं म्हणणं आहे नवीन ज्ञान संपादन करायचंय, म्हणजे ते नवीन ज्ञान संपादन करण्याची शक्ती म्हणजे बुद्धिमत्ता आहे. पुढचा आहे ऍडम्स. ऍडम्स यांची व्याख्या अशी आहे की अप्लाइड थॉट is intelligence, म्हणजे एखादं आपण गोष्टीचं ज्ञान मिळवलंय, पण ते मिळवलेलं ज्ञान आपल्याला ज्यावेळेस आपण त्याचं उपयोजन करतो नवीन परिस्थितीमध्ये तेव्हाच आपली विचार जे वाढतात ना ती म्हणजे बुद्धिमत्ता आहे असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांचं म्हणणं जे आहे इन्फॉर्मेशन, नॉलेज आणि त्याच्या पुढचं जे काही ऍप्लिकेशन, ते ऍप्लिकेशन ठिकाणी आपण बुद्धिमत्तेचा वापर तिथे करत असतो. आणखी एक व्याख्या आहे बघा विल्यम जेम्स यांची, ती व्याख्या स्लाइडमध्ये नाहीये पण मी सांगते. सापेक्षदृष्ट्या नवीन परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता. विल्यम जेम्सचं पण तेच म्हणणं आहे, सापेक्षदृष्ट्या म्हणजे विशिष्ट संदर्भाला अनुसरून नवीन परिस्थितीशी समायोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता आहे. आता पहा, आपण इथं काय पाहिलं, ऍडम्स यांचं पाहिलं, वुड्रोंचं पाहिलं, नवीन ज्ञान संपादन करण्याची शक्ती म्हणजे बुद्धिमत्ता. कॉल्विनचं काय म्हणणं आहे? कॉल्विन यांचं असं म्हणणं आहे की अध्ययन क्षमता हे बुद्धिमत्तेचे प्रमुख लक्षण आहे. म्हणजे अध्ययन करायचंय, अध्ययनाची क्षमता आपल्याला प्राप्त होते कोणामुळं? बुद्धिमत्तेमुळे प्राप्त होते. प्रत्येक व्यक्तीच काही खूप अध्ययन करते असं नाही, पण जी काही क्षमता असते, कॉम्पिटन्सी असते, ती आपल्याला बुद्धिमत्तेमुळे प्राप्त होते. जी जास्त जेवढी जास्त व्यक्ती अध्ययन करेल तेवढी जास्त ती बुद्धिमान आहे असं कॉल्विनचं म्हणणं आहे. त्यानंतरची व्याख्या आहे वेशलर.
वेशलर यांनी असं म्हटलंय की ह्यांची जी व्याख्या आहे थोडीशी जरा सर्वसमावेशक वाटते. बुद्धिमत्ता म्हणजे काय सांगितलं यांनी, प्रयोजनपूर्वक काम करणे, कार्य करणे, विवेकपूर्ण विचार करणे आणि आपल्या सभोवती असलेल्या परिस्थितीमध्ये परिणामकारक वर्तन करणे या संबंधीच्या समुच्चयात्मक योग्यता म्हणजे बुद्धिमत्ता आहे असं यांचं म्हणणं आहे. आता अशा पद्धतीने आणखी दोन तीन व्याख्या बघू आपण. गाल्टन गाल्टन यांचं म्हणणं आहे की सूक्ष्म भेद आणि निवड करता येणारी क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता. गाल्टनचं काय लक्षात ठेवायचं, सूक्ष्म भेद म्हणजे दोन गोष्टींमधला अतिसूक्ष्मातला फरक आणि कोणती योग्य आहे कोणती अयोग्य आहे ही निवड करता येते, अशी बुद्धिमान व्यक्तीची बुद्धी तिथे असते. त्यानंतर आणखी एक म्हणणे पहा, एबिंगहॉस यांचं असं म्हणणं आहे तुटक किंवा अलग असलेल्या भागांना एकत्र करून संयोजन करण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता असं एबिंगहॉस यांचं म्हणणं आहे. आणि वुडी वुडी यांचं म्हणणं असं आहे की बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये नवीन ज्ञान संपादन करण्याच्या क्षमतेवर भर दिलेला आहे. आणखी एक व्याख्या आहे मॅकडुगल. मॅकडुगल यांचं म्हणणं आहे की पूर्वानुभवांच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे तुमची बुद्धिमत्तेसाठी पूर्वीचे काहीतरी अनुभव तुम्हाला पाहिजेत, जेणेकरून तुमची अधिक बुद्धिमत्ता ही सुधारणार आहे, नैसर्गिकरित्या ती सुधारण्याची क्षमता तुमच्यामध्ये प्राप्त होणार आहे, म्हणजे काय आहे, बुद्धी आहे. मग अशा वेगवेगळ्या व्याख्यांचं ज्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीने आपण पृथक्करण केले असता आपल्या लक्षामध्ये येतं की अशा एकंदरीत ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. या ठिकाणी आपण इथे पाहिले. आपण एकदा रिकॅप घेऊया, कोणकोणत्या मानसशास्त्रज्ञांनी कुठल्या कुठल्या बुद्धिमत्तेच्या संकल्पना मांडलेल्या आहेत. पहिलं काय आहे, अल्फ्रेड बिने, फ्रेंच मानसशास्त्रज्ञ आहे, बुद्धिमापन शास्त्राचा जनक आहे. यांच्यामध्ये वैचारिक शक्ती आहे, समस्या सोडवण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर आहे अं, त्यांनी चार बिने यांनी चार प्रकार तिथे मांडलेले आहेत बुद्धिमत्तेमध्ये, अभिक्रमशीलता, निर्णय शक्ती, आकलन क्षमता आणि समायोजन साधण्याची क्षमता. त्यानंतर आहे स्टर्नचं म्हणणं काय आहे, समायोजन क्षमतेवर भर आहे. नवीन हे व्याख्या व्यवस्थित लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या वहीमध्ये, जेणेकरून तुम्हाला याचं याची वही मध्ये पाहिल्यावर तुम्हाला लक्षात येईल की वाचन होईल त्याचं. त्यानंतर आहे बर्ट यांचं म्हणणं आहे जन्मजात अष्टपैलू मानसिक क्षमता. टर्मनचं म्हणणं आहे अमूर्त विचार. वुड्रोचं म्हणणं आहे नवीन ज्ञान संपादन. ॲडम्सचं म्हणणं आहे उपयोजित विचार. त्यानंतर कॉल्विनचं म्हणणं आहे अध्ययन क्षमता. वेशलरचं म्हणणं आहे सर्वसमावेशक सगळी व्याख्या आहे, ती मोठी व्याख्या आहे. गाल्टनचं म्हणणं आहे सूक्ष्मभेद आणि निवड. त्यानंतर एबिंगहॉस तुटक किंवा अलग असलेल्या भागांना एकत्र करून संयोजन करण्याची क्षमता. वुडी नवीन ज्ञान संपादन करण्याची क्षमता.
आणि मॅकडुगलचं म्हणणं आहे पूर्वानुभवांच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता. आता बघा प्रश्न काय आहे, हे जे प्रश्न आहे टीईटी पेपर क्रमांक एक आणि दोन मधले प्रश्नांचं कलेक्शन केलं मी पुस्तकातनं आणि ते प्रश्न तुमच्यासमोर मांडते. खालीलपैकी बुद्धिमत्तेविषयी असलेल्या घटकांपैकी अयोग्य घटक कोणता? प्रश्नात बघा काय विचारलंय, अयोग्य. पहिला मुद्दा आहे नवीन परिस्थिती समायोजन साधण्याची क्षमता आहे का? आहे. परिस्थितीनुरूप बदल करण्याचे कौशल्य आहे का बुद्धिमत्तेमध्ये? आहे. नवीन गोष्टींचे अध्ययन करण्याची अक्षमता, अक्षमता आहे का? नाही. मग उत्तर काय आहे? अयोग्य घटक पर्याय क्रमांक तीन अक्षमता हे बरोबर उत्तर आहे. चौथं काय आहे? पूर्वानुभवाची योग्य उपयोग करण्याची क्षमता, हे पण बुद्धिमत्तेशी निगडीत आहे. म्हणजेच अयोग्य घटक कोणता आहे? पर्याय क्रमांक तीन. आता बघा इथं मानसशास्त्रज्ञांची नावे आणि त्यांनी दिलेल्या व्याख्या. हे बघा इथं काय काय दिले व्याख्या तुम्ही वाचू शकता. नव्या परिस्थितीची यशस्वीरित्या समायोजन, पूर्वानुभवांच्या आधारे कल सुधारण्याची क्षमता, अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन, बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी लागणारी शक्ती. पर्याय इकडे काय येतं? गेट्स, जेम्स, मॅकडुगल आणि स्टर्न. तर याचं बरोबर उत्तर काय? आता याच्यातलं आपल्याला जे येत आहे ना ते आपण पटकन तिथे लक्षात ठेवायचं. त्यामुळे इथे आपल्याला काय सोपी आपण ऐकलेल्या व्याख्यांपैकी कुठली आपल्याला आठवतीये? तर मला मॅकडुगलची आठवली, पूर्वानुभवांच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता, असं कोणी म्हटलंय? मॅकडुगलनी. म्हणजे दोनचा पर्याय काय आहे? दोनचं उत्तर काय आहे? क. मग दोनचं उत्तर क कुठं आहे पर्यायांमध्ये? तर दोन ठिकाणी क दिले. मग या दोन्हीपैकी पर्याय क्रमांक एक आणि दोन या दोन्हीपैकी आपलं बरोबर उत्तर हे असणार आहे. मग आता आणखी पाहायचं, आणखी मला व्याख्या कोणती आठवतीये? स्टर्नची, नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन म्हणजे बुद्धिमत्ता. मग ते काय आहे? एकचं उत्तर ड. मग याचा अर्थ पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक सहासष्ट उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक इथे इथे जेम्स आणि स्टर्न. ओके, आता इथं काय बघा गल्लत काय झाली आपली, अं, मी काय म्हटले स्टर्न, तर इथं पर्याय जेम्स पण दिले, त्याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन आहे. मग दोन कसं दिले बघा इथं, मी तुम्हाला स्टर्नची व्याख्या पण सांगितली, समायोजन क्षमतावर भर देण्याची, आणि जेम्सची पण सांगितली. पण याच्यामध्ये जी काही मूलभूत व्याख्या जी आहे त्या मूलभूत व्याख्येमध्ये यांनी काय दिले, नव्या परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन साधण्याची क्षमता जी आहे ही विल्यम जेम्सची व्याख्या आहे. आणि यांनी चौथ्याचा आहे, चौथ्याचं पर्यायाचं व्याख्येचं डशी समायोजन साधलेले, म्हणजे डशी उत्तर दिले, बदलत्या परिस्थितीमध्ये नव्या गरजा भागवण्यासाठी लागणारी शक्ती, म्हणजे हे स्टर्नची व्याख्या तिथं दिलेली आहे. येतोय का लक्षामध्ये? आता दोन व्याख्येतला फरक आपण पुन्हा एकदा बघू बरं का. स्टर्न आणि जेम्स मध्ये थोडासा गोंधळ होतोय आपला. तर स्टर्नचं काय म्हणणं आहे, स्टर्नची व्याख्या पुन्हा एकदा ऐका. बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती होय. म्हणजे तो पर्याय क्रमांक चार आहे, तो व्याख्या क्रमांक चार आहे ती डशी मिळते जुळते आहे. आणि जेम्स यांची काय व्याख्या आहे? सापेक्षदृष्ट्या नवीन परिस्थितीशी यशस्वीरित्या समायोजन करण्याची क्षमता. थोडा फरक आहे बरं का जेम्स आणि स्टर्नमध्ये, इथे गोंधळ हा होऊ शकतो. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, बुद्धिमत्तेची व्याख्या करताना विल्यम जेम्स यांनी खालीलपैकी कोणत्या घटकावर भर दिलेला आहे? <clears throat> पर्याय बघा, नव्या परिस्थितीत समायोजन, विचारांचे उपयोजन, तुटक भागाचे संयोजन, अध्ययन क्षमतांचे संयुक्त संघटन. अगदी सोपं उत्तर आहे जेम्स यांचं, नव्या परिस्थितीशी समायोजन असं यांचं म्हणणं आहे जेम्स यांचं. आपण पर्याय पहिले याच्यातच पाहिले, हा दुसऱ्या प्रश्नपत्रिकेतला प्रश्न आहे. त्यानंतर बघा बाई, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती. पर्याय बघा, स्टर्न, मॅकडुगल, गेट्स आणि विल्यम जेम्स. आता काय उत्तर असेल बरं याचं? स्टर्न. बरोबर आहे. तुमचा गोंधळ क्लिअर झाला स्टर्नचा आणि जेम्सचा? इथं काय उत्तर याचं? स्टर्न. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आकलन, शोध, दिशा व टीका हे चार पैलू कोणी सांगितले बुद्धिमत्तेचे? स्टर्न, टर्मन, थॉर्नडाईक, अल्फ्रेड बिने. त्याचं उत्तर आहे अर्थातच बिने. त्यानंतरचा प्रश्न काय आहे? शैक्षणिक बुद्धिमत्तेवर भावनिक बुद्धिमत्तेची सहाय्य असले पाहिजे हा विचार कोणी मांडला? तर हा विचार मांडलाय पर्याय स्पियरमन, थर्स्टन, गिलफोर्ड आणि डॅनियल गोलमन. त्याचं उत्तर आहे डॅनियल गोलमन. भावनिक बुद्धिमत्तेशी निगडीत कोण असेल व्यक्ती? तर ती आहे डॅनियल गोलमन. याच्यावर आपण आणखी एक व्हिडिओ पाहणार आहोत भावनिक बुद्धिमत्तेचा सेपरेट, याच्यावर पण प्रश्न विचारले गेले आहे. पहा, अतिशय छोट्या छोट्या बारीक बारीक घटकांवर प्रश्न विचारले गेलेले आहेत. या पुढील जो व्हिडिओ असणार आहे तो स्मरण या संकल्पनेवर असणार आहे. त्याच्यानंतर पहा, ही जे काही चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉगीचा पेपर आहे, या पेपरमध्ये इतके वेगवेगळ्या घटकांवर प्रश्न आहेत. साधारणतः कोणकोणत्या घटकावर प्रश्न आहेत बघा इथं, बुद्धिमत्ता, प्रेरणा, स्मरण, संवेदना, कल्पना, विचार प्रक्रिया, व्यक्तिमत्व, प्रतिमा अशा अनेक वेगवेगळ्या घटकांवर तिथं प्रश्न हे विचारले गेलेले आहेत. त्यामुळे डीपमध्ये स्टडी करणं इथं गरजेचं आहे सायकोलॉजीच्या पेपरसाठी, त्याला ज्या म्हणतो सी डी पी. सो धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा.